बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवरती आज तुम्ही पुण्यात बैठक घेतली, काय नेमकं बैठकीमध्ये आढावा घेण्यात आलेला आहे?
बाब अशी की प्रामुख्याने आपण जुन्नर आणि शिरूर तालुक्याचा विचार करता साधारण पंच्याऐंशीच्या घरात मी इथे आलो होतो, इथे सगळी ओसाड जागा होती. जुन्नर तालुक्यामध्ये जे चार मोठे धरणं झाली त्याच्यानंतर त्या ठिकाणी ऊसाची लागवड मोठ्या प्रमाणात झाली, हॉर्टिकल्चरची झाली, भाजीपाला लोक लावायला लागले आणि कालव्यामधून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्ध झाली की त्या ठिकाणी जंगल सादृश्य त्या ठिकाणी परिस्थितीमध्ये वाड्या वस्त्या हे जंगलामध्ये आल्या, म्हणजे पूर्वी त्या ठिकाणी जंगल नव्हतंच. परिणामी सुरुवातीला जंगलामध्ये ससे, कोल्हे, लांडगे हे जे प्राणी तर उपलब्ध झाले तर त्या ठिकाणी वाड्या वस्त्यांकडे कुत्र्यांवर झडप घालायला बिबट्या येत नव्हता, परंतु आज त्या भावनेतून तो यायला लागलेला आहे. आता प्रजनन त्यांचं जो कालखंड आहे, ज्याला ऊसतोडीचा जो कालखंड येतो त्यावेळेला त्यांची पिलं ही साधारण दीड दोन महिन्याची असतात आणि अशा वेळेला ऊसतोड झाल्यानंतर एकूण अनरेस्ट बिबट्यांमध्ये यायला लागला आणि त्याच्यातून हे हल्ले वाढले असं सारांश सांगितला गेला. आता ह्याकरता प्रामुख्याने पुणे जिल्ह्याकरता दोनशे पिंजरे अगोदरचे होते, आता एक हजार पिंजरे अधिक वाढवलेले आहेत. ते नुसते पिंजरे लावून नाही तर पिंजऱ्यामध्ये शिकार ठेवायला लागते, त्या ठिकाणी बकरा ठेवायला लागतो, कोंबडा ठेवायला लागतो. आता प्रश्न असा की कुत्र्याला बकऱ्यांना सुद्धा नाग बली देऊ नये अशा प्रकारची धारणा असलेले सुद्धा प्राणी मित्र या देशामध्ये आहेत आणि त्यांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलं आहे. तर आता त्या सर्व गोष्टी करताना म्हणजे पिंजऱ्यामध्येच जर बकरामध्ये असं असेल तर तो बकऱ्याला एका प्रोटेक्शनमध्ये आणि तो बिबट्या एका प्रोटेक्शन म्हणजे पिंजऱ्यामध्ये दोन्ही अडकले जातील. आता इतके बाराशे पिंजरे लावले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्याकरता शिकार ठेवली पाहिजे, म्हणजे बकरे किंवा मांजरं ही आपली तुमची कोंबडे तर कुत्र्यांना ठेवता येणार नाही, कारण ते प्रिय प्राणीप्रिय लोकांना ते मांजरं पण ठेवता येणार नाही. तर बकरे आणि कोंबड्यांना खाद्य घालणारी माणसं पाहिजेत. एकूण आता ऊन तापल्यानंतर त्यांचं उन्हापासून रक्षण पण करायला पाहिजे, त्यांना पाणी दिलं पाहिजे. आणि म्हणून आता तिथल्या लोकल ज्या तरुणांनी ह्या मोहिमेवर सहभाग घेण्याची इच्छा व्यक्त केली त्या लोकांना सहभागी करण्याचं निश्चित मी सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी खरोखरच स्वयंसेवक पद्धतीने येत असेल, विना काही मूल्य न घेता त्याचं पण स्वीकार करा. आणि ज्या ठिकाणी खरोखर तरुण जर का त्या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये काही अर्निंग नसेल तर त्या लोकांना काही मोबदला देण्याची सुद्धा भूमिका घ्या. हा पकडण्याचा प्रकार घडला. आता सॅटेलाईटच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स या माध्यमातून काही ट्रॅप कॅमेरे लावले जाणार आहेत आणि साधारणपणे एक किलोमीटर अंतरावर एक सव्वाशे सव्वाशे सव्वा लाख रुपयाचा एक यंत्र तो लावला तर एका गावाला जसा बिबट्या तिथे आला किंवा ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी सायरन वाजणार आहे आणि त्या सायरन वाजल्यानंतर लोक अलर्ट होतील. आता पूर्वी वीज रात्री दिली जायची, ते ह्या पुणे जिल्ह्यामध्ये आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना वीज दिवसा म्हणजे सकाळी सात ते संध्याकाळी सातच्या अगोदर वीज देण्यात आलेली आहे. लोकांना सतर्क करण्याची भूमिका वन खात्याने घेतली, पोलीस खाते मदत करते, रेव्हेन्यू डिपार्टमेंट मदत करते. एकूण आता पुणे जिल्ह्याकरता अकरा कोटी रुपयाची यंत्रणा उभी केलेली आहे. त्यांना गाड्या, ते स्टिक्स त्यांना दिलेले आहेत, ड्रोन दिलेले आहेत. तशाच प्रकारची अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये तशी तरतूद करण्याकरता माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मी स्वतः मित्र म्हणून सूचित केलेला आहे. आणि पुणे, अहिल्यानगर आणि आता नाशिककडे त्या ठिकाणी त्याचा वावर सुरू झाला आहे. आता कुंभमेळ्याच्या अनुषंगानं भविष्यकालामध्ये तो परिसर तर अतिसुरक्षित करण्याची भूमिका घ्यावी लागणार आहे. आणि म्हणून या तिन्ही जिल्ह्यामध्ये कुठल्याही परिस्थिती युद्ध पातळीवर ज्यावेळेला डिस्ट्रिक्ट प्लॅनिंग कमिटीमधून फंड्स येतील नाही येतील, खात्याला मी निर्देश आपल्याकडे असलेल्या अत्यावश्यक जो इमर्जन्सी फंड आहे त्याच्यातून ते वापर करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जनतेच्या कुठल्याही हानी म्हणजे जीवितहानी होणार नाही याच्यावर दक्षता घ्या. पूर्वी एक खडसे नावाचे एक ते अधिकारी होते, त्यांनी काही योजना सांगितल्या होत्या. त्यावेळेला त्यांनी योजना केली की त्यांनी बकऱ्या खरेदी केल्या आणि जंगलामध्ये बकऱ्या सोडून दिल्या. ज्यावेळेला जंगलामध्ये बकरीची शिकार त्याला मिळते म्हटल्यानंतर वाडी वस्तीकडे ते लोक येत नाहीत. आता एखाद्या माणस मानवाची हत्या झाली तर अर्ली स्टेजला दहा लाख रुपये, नंतरच्या नंतर पंधरा, असे पंचवीस लाख रुपये द्यावे लागतात. तर त्याच्याऐवजी शेवटी बकरी हा खाद्य आहे मानवाचं आहे, आता ते वाघाचं किंवा बिबट्याचं खाद्य करून टाकू आपण. आणि मी सूचना दिल्यात अशा प्रकारच्या शेळ्या तुम्ही खरेदी करा आणि त्याला लोकांना जागृत करा, एक असा कलर ठेवा त्याच्या व ह्या देवाच्या शेळ्या आहेत. देवाच्या म्हणजे लोकांना हल्ले त्यांच्यावर होऊ नयेत म्हणून जसे आपण गावामध्ये एखादा नंदी असतो, तो गावची लोक त्या नंदीची पूजा करतात करतात ना, तर अशा प्रकारच्या शेळ्या जंगलात सोडून दिल्या तर त्याच्यातून हे हल्ले कमी होतील, अशा प्रकारची एक भूमिका मांडली. तो प्रयोगसुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणे करण्यात येईल.
सर, पण बिबट्या
तुम्ही वंतारामध्ये आपले जे बिबटे आहेत वंतारामध्ये पाठवण्याचे सुद्धा तुम्ही निर्देश दिले होते, त्याची काही आकडेवारी आहे का?
नाही, नाही, ऐकून घ्या, बाब अशी की वनतारामध्ये आपण जर चांगल्या पद्धतीने त्यांना जर विनंती केली ते दोनशे चारशे पाचशे बिबटे पण ठेवतील. आता वन विभागामधून केंद्र सरकारच्या मधून अंतिम टप्प्यामध्ये ते वनताऱ्यामध्ये पाठवण्याकरता हालचाल झालेली आहे आणि एक दहा बारा दिवसामध्ये तो आदेश येईल. त्याच्यानंतर वनताऱ्यामध्ये सुद्धा पाठवले जातील. आफ्रिकन देशामध्ये चित्ते आहेत, सिंह आहेत, पण बिबटे नाहीत, त्यांच्याकडून सुद्धा मागणी आलेली आहे. अन्य राज्यामध्ये काही घटकांनी मागणी केलेली आहे. एकूणच साधारणपणे आपल्या ह्या परिसरामध्ये जुन्नर, आंबेगाव आणि शिरूर वगैरे साधारणपणे हजार बा बाराशे बिबटे आहेत. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा तशीच संख्या वाढलेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये आणि वनक्षेत्र फार कमी आहे. नगर जिल्ह्यामध्ये नऊ टक्के वनक्षेत्र आहे, जे केंद्र सरकारच्या नॉर्म्सप्रमाणे तेहतीस टक्के असायला पाहिजे. आता एकूण पाणी पुरवठा होणारे आणि चांगल्या प्रकारचे याला आपण मूल्यवान पिकं त्या ठिकाणी लोक त्या ठिकाणी उपज करतात, तर आता त्या ठिकाणी तो रेशो नऊचा कसा तेहतीस पर्यंत न्यावा हा प्रश्न आहे. ज्या ठिकाणी कोरडवाहू जमिनी आहेत त्या जमिनी वन खातं विकत घेईल, लोकांना योग्य मोबदला देऊन, आणि तशा प्रकारची ती वनाची संख्या वाढली जाईल, क्षेत्रफळ आणि झाडांची संख्या वाढेल. आता तुम्हाला एक सांगतो मी, ताडोबा जो आपला व्याघ्र प्रकल्प आहे त्यामध्ये कोर एरिया आहे, त्या ठिकाणी बफर एरिया आहे आणि त्याच्या भोवताली पाचशे फुटाचा असं नवीन प्रजातीची बांबूची पीक निर्माण करायचं, म्हणजे साधारण साठ फूट हाईट अशा पाचशे फुटाची भिंत त्याच्या भोवताली तयार करायची, गेट जे गेटला सुद्धा उंची वाढवायची आणि त्या ठिकाणी वानरं डुकरं ही जे अन्य ठिकाणी पकडली त्याच्या आतमध्ये सोडायची. म्हणजे शेवटी प्रश्न असा की त्यांना जर का भोजन मिळालं तर ते बाहेर येणार नाहीत. आणि ते बांबूसुद्धा तीन वर्षानंतर एकदा आतून कापायचे, नंतर तीन वर्ष बाहेरून कापायचे, पन्नास शंभर फुटाची भिंत कायम राहील. म्हणजे त्या बिबटे किंवा वाघ किंवा अन्य प्राणी बाहेर निघणार नाहीत.
शेळी शेळी
या सगळ्या याच्यामध्ये
तर रेस्क्यू
बकरी दिली तर खरं तर
जी तुम्ही जी
सेंटरची क्षमता पण
त्यांना त्यावेळेस
तुम्ही
संपत चालली आहे ना सर.
मारले जाणार, पकडले जाणार की अ, फक्त त्यांच्या सुरक्षित?
तुम्ही
लोकांनी ते खाऊ नयेत, ऐकून घ्या. वाघ बिबट्याने खाले, जशी संख्या कमी होईल तसे आणखी अधिक त्या ठिकाणी शेळ्या सोडण्याचं प्रयोजन मनामध्ये आहे. आता केंद्र सरकारच्या वन्यजीव वन्यजीव विभागामधून
म्हणजे फक्त बिब
संतती नियमन जसं आपलं म्हणजे प्रजनन नियंत्रण, ती परवानगी मिळालेली आहे.
हा, प्रजनन संख्या नियंत्रणात आणण्यासाठी. अच्छा, नसबंदीची परवानगी मिळाली.
हो, नसबंदीची परवानगी मिळालेली आहे.
बर.
त्याने जी संख्या दिलेली आहे फक्त या जुन्नर विभागाकरता दिली आहे, ती सरसगट ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रादुर्भाव होईल त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
अच्छा.
पण सर, वाढलेल्या
नाही नाही
कधीपासून कधीपासून
बिबट्यांची वाढलेल्या
फक्त आता
केली जाणार आहे सर नसबंदी?
बिबट्यांची संख्या ही जंगलातली नाहीये.
नसबंदी
नाही नाही नसबंदीची
वाढलेली बिबट्यांची संख्या ही
कधीपासून केली जाणार आहे?
परवानगी फक्त
जंगलातली नाहीये. जुन्नर विभागातल्या जिथं जिथं ऊसाची शेती होतीये तिथलं तिथं ही बिबट्यांची संख्या वाढलेली. तुम्ही जंगलात शेळ्यांना सोडणार तर मग हे
नाही, इथे पण सोडू ना.
लोक.
नाही नाही, ऐकून घ्या ना. जंगल म्हणजे आता आता ज्या दिवशी ज्या गावामध्ये त्या एका पाच वर्षाच्या मुलीला हल्ला झाला, अकरा वर्षाच्या मुलावर हल्ला झाला, त्र्याऐंशी वर्षाच्या आजीबाई, तो परिसर पंच्याऐंशी साली मी बघितले तिथं काही नव्हतं. आज तिथं घनदाट जंगल झालेलं आहे. आणि त्या परिसरात सुद्धा म्हणजे असे पट्टा लावू आम्ही की एखादा रंग विशेष किंवा बाई ही प्राण्यां म्हणजे प्राण्यांचा मानवावर हल्ला न होण्याकरता त्यांच्याकरता ही शिकार म्हणून सोडलेली आहे. हिचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपण पण घ्यावी. जर का मानवावर हल्ला होऊ नये अशी इच्छा असेल तर त्या शरीराला खाण्याचा मोह आपण टाळा.
पण ही उपाययोजना सर योग्य आहे का?
नाही, पण एक असं आहे की देवाचे पण दागिने आज चोरले जातात अनेकदा, की देवाला सोडले म्हटलं देवाचे पण दागिने चोरले जातात, तर हे शेळ्यांबाबत कोण अंधश्रद्धा ठेवणार?
अशा पद्धतीची उपाययोजना?
हा खर्च वन विभाग करेल, कारण ऐकून घ्या, एखाद्या दुर्दैवाने एखाद्या माणसाचा मृत्यू झाला तर तात्काळ दहा लाख रुपयाचा चेक वन विभाग देतं आणि नंतर त्याचा वारसदार पक्का झाल्यानंतर पंधरा लाख देतं, म्हणजे पंचवीस लाख झाले. माझं म्हणणं असं की आता एखाद्या परिसरामध्ये उद्याला पन्नास लाख रुपये दिले म्हणजे त्या शेळ्या मेंढ्यांकरता दोनच लोकांचा जीव गेल्याचं तीच रक्कम तिथे देणं, आणि जर अशा प्रकारच्या शेळ्या सोडल्या आणि शून्य मानवावरचा हल्ला झाला तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला आनंद वाटणार आहे.
यामध्ये अ,
बिबट्यांची संख्या पण वाढेल ना त्यामुळे.
कशाने? नाही, असं असं नाही, असं हे
नाही,
नाही, पण
बघ,
पण तो विषय.
ही
अरे एक मिनिट, एक एक जरा जरा एक
त्यांना खाद्य मिळालं.
ही उपाययोजना योग्य
जरा जरा
थांब जरा, थांब ना.
वाटते का?
जरा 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 एक खाद्य नाही मिळालं ते शोधणार, ते मानव मानव त्यांचा खाद्य बनतो, ते आपल्याला नाही बनवायचं म्हणून शेल्यात प्रोव्हाइड करायचं.
एक एक त्यांना खाद्य मिळालं तर.
या ताईंनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे. देवाचं देऊळ सुद्धा फोडून तिजोरी आणि दागिने नेतात, ती खरी आहे. अशा प्रवृत्तीचे लोक आहेत, हे दुर्दैव आहे. परंतु आता आहे दुर्दैव म्हणून का आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आता मी एकच सांगतो तुम्हाला, जशी नसबंदी करण्याचे प्रमाण वाढलं जाईल, म्हणजे त्यांच्यावर एक प्रकारचं मॅनेजमेंट केलं जाईल. काही त्याच्यातले बिबटे स्थलांतरित केले जातील. या ठिकाणी आज आपल्याकडे जी रेस्क्यू सेंटर आहे तिथे संख्या वाढली जाईल आणि गरज पडली तर जसा म्हणजे ताडोबा अभयारण्य आहे तशा प्रकारची इथं जर मोठी जागा मिळाली तर इथंसुद्धा अभयारण्य तयार करून जसं व्याघ्र सफारी म्हटली जाते तशी ही बिबट सफारी पण आपण तयार करू असं माझ्या मनात.
पण बिबट सफारीची पण मागणी
याच्या याच्या
नसबंदीची संख्या ठरली आहे का?
बारामतीत झाली होती, त्याचा
याच्यामध्ये
नसबंदीची संख्या ठरली आहे का?
बारामतीत झाली होती बिबट सफारीची मागणी.
माजी नाही नाही सुधीर
सर
सर, बाराशे बाराशे पिंजरे जे तुम्ही आदेश दिलेले आहेत ते कधीपर्यंत येतील?
मुनगंटीवार जे माजी वनमंत्री आहेत त्यांचं म्हणणं आहे की कर्मचारी नेमायला फंडिंग नाहीये, सरकार वन खात्याकडे फंडिंग.
हे बघा आता खरं म्हणजे
मी कर्म मी असताना कर्मचारी नेमायचो, मात्र आता कर्मचारी नेमले जात नाही कारण फंड उपलब्ध नाही असं.
नाही नाही ऐकून घ्या, ठीक आहे. त्यांनी कर्मचारी नेमले असतील, चांगलं वन सांभाळलं असेल, म्हणजे माझं काय त्याला ना नाही आहे. आता खरं म्हणजे वन विभागाचे बॉन्ड्स आम्ही काढणार आहोत, परंतु याची वाच्यता मी मंत्रिमंडळाचं अप्रुव्हल घेतल्याच्या अगोदर करणं उचित नव्हतं. परंतु आता तुम्हाला फंड्स इथे उपलब्ध होतील आणि मी सांगतो ज्या भावनेतून ज्या योजनेतून मंत्रिमंडळासमोर ही नोट जाईल, मंत्रिमंडळ त्याला संमती देईल आणि बॉन्डच्या माध्यमातून वन खात्याच्या सर्व बाबीकरता सगळे जे फंड्स असतील तेवढे फंड्स निर्माण होतील. वन खात्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर असावा हीच भावना माझी नाही आहे. प्रत्येकाला basic D A allowances bonus whatever ज्या गोष्टी आहेत त्या मिळाव्यात. की शेवटी कधी पंधरा पंधरा वर्ष कॉन्ट्रॅक्ट लेबर शेवटी राहते जीवन की दोन चार पाच वर्षामध्ये तो परमनंट होऊन परत रिटायर्ड होतो, ही परिस्थिती बरोबर नाही. आणि याविषयी मी स्वतः अतिशय गांभीर्याने विचार करतोय आणि ते भविष्यकाळामध्ये या सर्व परिस्थितीवर मात करण्याची भूमिका आमची आहे
सर
सर,
आणि आम्ही यश
साहेब शेळ्याचं म्हणताय
शहरामध्ये भटक्या
सर नस
तुम्ही,
कुत्र्यांचं प्रमाण पण
नसबंदी
हा भटके कुत्रे पण सोडू शकतो आपण.
जास्त आहे, ते पण हल्ले करतात, तर त्याचा काही विचार होणार आहे का?
नसबंदीला कधी
हम्म
भटके
सुरुवात करणार आहे? नसबंदीला कधी सुरुवात करणार आहे सर?
सर शेळ्याचं ऑप्शन तुम्ही सांगताय, पण शेळ्यासारखं
सर, नसबंदीला कधी सुरुवात करणार आहे?
शेळ्यांचं ऑप्शन सांगताय, तर भटके कुत्रे पुणे शहरात किंवा शहर
भटके कुत्रे पण आपण सोडू शकतो, ते पण ऑप्शन आहेत.
नाही, भट भत्रे कु भटके कुत्रे सोडले तर प्राणी मित्र त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतील.
हा
सर, नसबंदीला कधी सुरुवात करणार आहे?
सुरुवात कधी होणार आहे?
हा नजमध्ये आता का एक ऑर्डर आलेली आहे, ऐकून
सुरुवात कधी होणार?
त्याच्यात काही अटी आहेत का?
घ्या. आता हा अटी आहेत ना, अटी असल्याशिवाय अटी. अरे बघा, प्रश्न बाब अशी आहे, मी आता सूचना अशी केली की ज्या फिमेल लेपर्ड्सवर हा जो म्हणजे पुढे आपण कुटुंब नियोजन तांबी हा जो शब्द वापरला जायचा, तांबी कॉपर्टी कॉपर्टी ऐकला का? तर तशाच प्रकारचं ते इन्स्ट्रुमेंट असेल साधारणपणे त्याच्यावर यशस्वी प्रयोग झाला की नाही साधारण सहा महिन्याच्या आतमध्ये समजेल, ऐकला का? तर ते काही जरी म्हणजे पुस्तकी ज्ञान असलेले लोक, व्यवहार ज्ञान त्यांना कमी असतो, म्हणून काही गोष्टी चुकीच्या प्रस्थापित करायचा प्रयत्न करतात. मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात की अशा प्रकारच्या विविध फिमेल आणि मेल त्यांना अतिसुरक्षितरित्या त्यांना खाद्यपदार्थ द्या. आणि माझ्या दृष्टिकोनातून सहा महिन्याच्या आतमध्ये तो प्रयोग यशस्वी की अयशस्वी हे निश्चित होईल. त्याच्यानंतर एकदम त्यांना पूर्ण नियंत्रण करून जमणार नाही, कुठे जो बॅलन्स ठेवून त्या ठिकाणी त्या गोष्टी केल्या जातात.
सर, बिबट्या दिसल्यानंतर जो रिस्पॉन्स टाइम आहे वन विभागाचा तो खूप कमी आहे.
सर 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 ते
मग तेवढ्या वेळात लोक घाबरतात. तो रिस्पॉन्स टाइम वाढवला तरी
नाही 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 निश्चितपणे त्याच्यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं सहकार्य घेऊन सुद्धा त्या ठिकाणी रिस्पॉन्स टाइम वाढव, गाड्या घोड्या पिंजरे सगळ्या गोष्टी.
अंमलबजावणी सर
नाही नाही अरे मी मी आज ज्या अर्थी आत्मविश्वास आहे, माझ्या बॉडी लँग्वेज तुम्हाला काय सांगते की I will I आपण भाऊ आपण निश्चय केलाय, तो निश्चय यशस्वी पार पाडू हा विश्वास मी व्यक्त करतो.
तुम्ही सांगा, लोकांना भीती वाटते, तुम्ही सांगा सर.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. ठाणे महापालिका ठाणे महापालिकेबद्दल
नको राजकीय
नाही नाही
बाराशे
सांगा ना फक्त.
नाही, तुम्ही ज्यावेळी
बारा बाराशे पिंजऱ्यांच्या संदर्भात निर्णय झाला आहे, ते कधीपर्यंत येतील?
सुरू झाले, आता यायला सुरू झाले, लक्षात आलं का?
यायला सुरू
आणि किंबहुना त्या त्यामध्ये जे शिकार ठेवली जाते बकरा किंवा कोंबडा, त्याच्या त्यांना खाद्य वगैरे पाळण्याची सुद्धा जबाबदारी सगळी सिस्टमने करावी.
जुन्नरच आहे ना, त्याच्यानंतर प्रश्न आहे.
त्याकरता पालकमंत्र्यांना विश्वासात घ्या. म्हणजे इकडचे अजितदादा पवार, तिकडचे राधाकृष्ण विखे पाटील. आता नाशिकला पालकमंत्री निश्चित कोणी नाही, परंतु सध्या कुंभमेळ्याचे मंत्री म्हणून गिरीश महाजनच्याकडे बघितलं जातं. म्हणजे निश्चितपणे जबाबदारी दिली गिरीश महाजनांना, म्हणजे कुंभमेळ्याच्या लाखो त्याला भाविक येतील, तर त्या ठिकाणी नाशिकमध्ये सुद्धा बिबट्यांची अशी जर मुवमेंट असली तर भाविक घाबरले जातील.
तिथं काही विशेष काळजी घेतली जाईल आता या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर?
मी आतापासून सुरुवात तशी जो जो फॉर्म्युला पुण्याकरता तोच फॉर्म्युला अहिल्यानगर तोच फॉर्म्युला नाशिक करता करण्याचं ठरवलेलं आहे. मला वाटतं मी आपल्या प्रश्नाची जी गरजेची
नाही,
बरं, एक एक शेवटचा
उत्तर
रेस्क्यू सेंटरची
प्रश्न
सर, ठाणे
क्षमता वाढवायचं.
सर, पुण्यामध्ये रवींद्र धंगेकर सातत्याने भाजपच्या नेत्यांवरती बोलत होते, त्यात शिंदेचे मंत्री म्हटले की तुम्ही तिकडे
महापालिकेचं राहिलं सर. एकनाथ
ठाण्यामध्ये.
गणेश नाईक
शिंदेवर
आता मी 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 तीन चार महिन्यापूर्वी बोललो होतो आणि माझ्या बोलण्याला काय रेफरन्स होता त्यांच्या काही घटकांना मी सांगितले.
बोलताय, तुम्ही भाजपवरती, तुम्ही आता शांतपणे काय अजून शांत होत नाहीये. हा,
त्याच्यानंतर तो प्रकरण सुद्धा थांबलेला आहे. ओके, आता धंगेकर काय बोलतात आमचे प्रवक्ते त्याला उत्तर देतील, मी मी काय प्रवक्ता नाही.
ठाणे महापालिकेचं सांगितलं.
ओके, नाही नाही मीच बोलत प्रवक्ता मी नाही, त्या फक्त प्रवक्ते आमचे उत्तर देतील.
ठीक आहे, thank you.
नमस्कार नमस्कार.
Sir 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 मी निवेद सर निवेदन आणलेलं आहे.
thank you.
मी दोन हजार नऊ पासून बिबट्या या विषयावर काम करतोय. नाईक साहेबांच्याकडे जे देतोय मी. शंभर कोटीचा प्रकल्प आहे, साडेचारशे एकर जमीन मागितलेली आहे आणि अडीचशे बिबटे सांभाळले जातील आणि शासनाचे सर्व जी आर सर्व कायदे ह्याच्यामध्ये मी दिले. साहेब, ह्याच्यावर आपण निर्णय घ्यावा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.